नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अंबाजोगाईचे बसस्थानक मराठवाड्यात स्वच्छ, सुंदर व सलग दुसऱ्या वर्षी प्रथम, 10 लाखाचे बक्षीस मिळाले. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्यातील सगळे बसस्थानक स्वच्छ व सुंदर असावेत यासाठी राज्य शासनाकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सुरू केले आहे. या अभियानाअंतर्गत सलग दुसऱ्या वेळी अंबाजोगाई बसस्थानक छत्रपती संभाजीनगर प्रदेशात प्रथम आले आहे. यामुळे या बसस्थानकाला 10 लक्ष रुपयाचे पारितोषिक मिळणार आहे. मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानासाठी राज्य परिवहन महामंडळामध्ये मध्यवर्ती व विभागीय स्तरावर 2 समित्या स्थापन केल्या आहेत. या अभियानातून स्वच्छता आराखडा तयार केला जातो. तसेच यासाठी 100 गुणापर्यंत मूल्यांकन करून गुण दिले जातात. यामध्ये 76 गुण मिळवत अंबाजोगाई बसस्थानक छत्रपती संभाजीनगर प्रदेशातून प्रथम आले आहे. प्रदेशात अ, ब, क अशा प्रकारे बक्षिसाची वर्गवारी निश्चित करण्यात आली आहे. पहिल्या क्रमांकातील बसस्थानकासाठी 10 लाख तर द्वितीयसाठी 5 तर तृतीयसाठी 2.5 लाख रुपयाचे बक्षीस देण्यात येणार होते. मित्रांनो, त्या दरम्यान या मूल्यांकनासाठी विभाग स्तरावर विभाग नियंत्रकाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली आहे. यात विभागीय स्थापत्य अभियंता, उपयंत्र अभियंता, विभागीय कामगार अधिकारी व प्रवासी संघटनाचे प्रतिनिधी यांचा समावेश असतो. समितीकडून प्रत्येक 2 महिन्याच्या अंतरात मध्यवर्ती समितीने ठरवून दिलेल्या विभागाची तपासणी होते. एकूण गुणाच्या 75% जास्त गुण असणाऱ्या बस स्थानकांचा विचार या पुरस्कारासाठी केला जातो. मित्रांनो, मागील वर्षी देखील अंबाजोगाई बस स्थानकाचे प्रथम येण्याचा बहुमान नोंदवला आहे. छत्रपती संभाजीनगर प्रदेशातून दोन्ही वर्षी बीड विभागातील बस स्थानकाचा नंबर आला आहे. सर्व चालक, वाहक, अधिकारी, कर्मचाऱ्यांचा सन्मान केला आहे, असे अजयकुमार मोरे, रापमा विभाग नियंत्रक, बीड यांनी सांगितले आहे.
मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.